नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण प्रभाग 15मधील शेवळवाडी या मतदान केंद्रावर आलेलो होतो. या ठिकाणी काही कार्यकर्ते बसलेत. साहेब, काय आता मतदानाचा आकडेवारी काय आहे आणि कसा प्रतिसाद वाटतो?
प्रतिसाद खूप चांगला आहे. जे अजितदादांच्या माध्यमातून कामं झालेली आहेत त्याच्यामुळं स्वयंपूर्तीने प्रतिसाद मिळतो आहे. थोडं लोकांना पहिलीच इलेक्शन असल्यामुळं, पहिलंच वोटिंग असल्यामुळं थोडा गडबड होती की 4 मतं एका माणसाला द्यायची आहेत, पण प्रतिसाद खूप चांगला आहे.
राष्ट्रवादीचा आणि भाजपमध्ये टक्कर आहे, काटेकी टक्कर. काय वाटतं या प्रभागामध्ये काय होईल?
नाही, राष्ट्रवादी कुस्ती मारणार 100%. प्रभाग क्रमांक 15ची कुस्ती राष्ट्रवादी मारणार.
इकडे भाजपचे बी तुमचे स्थानिक जवळपासचे उमेदवार आहेत, काय वाटतंय?
साहेब, सगळेच उमेदवार स्थानिक आहेत आणि सगळेच उमेदवार हे कुठल्या ना कुठल्या तरी नात्याने आमचे नातेसंबंध लागतात, पण पक्षाशी आम्ही एकनिष्ठ आहोत.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की जे नगरसेवकाच्या रेसमध्ये होते Ashok Shinde, ते सुद्धा या ठिकाणी अजितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रचार करताना पाहायला मिळतात. तुम्ही सर्वत्र फिरलाय, वाड्या वस्त्यांवर फिरलाय, सोसायट्यांमध्ये फिरलाय, काय प्रतिसाद होता लोकांचा? अजित पवारांच्या माध्यमातून तुम्ही मतं मागताय.
पुण्यालाच नव्हे ना आमच्या प्रभाग क्रमांक 15लाच नाही तर अखंड महाराष्ट्राला अपेक्षा एकाच नेत्याकडून आहेत, ते म्हणजे आदरणीय अजितदादा पवार. दादांच्या माध्यमातून मी सरपंच असताना शेवाळवाडीचा, त्यावेळेस केंद्रामध्येही वेगळ्या विचाराचं सरकार होतं, राज्यामध्ये वेगळ्या विचाराचं सरकार होतं. एकमेव जिल्हा परिषद अजितदादांच्या विचाराची होती आणि त्याच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये रस्ते कॉन्क्रिटीकरण असेल, पेवर ब्लॉक असतील, स्ट्रीट लाईट असेल, ड्रेनेजच्या कामं असतील, याच्यामध्ये आम्हाला जिल्हा परिषदेने प्रचंड असा निधी दिला आणि त्याच्यातून आम्हाला ह्या गावामध्ये विकास कामं करता आली. अतिशय कामाचा वादा म्हणजेच अजितदादा, हे जे टॅगलाईन आहे ती खऱ्या अर्थाने ह्या परिसरात आम्हाला खरी वाटते आणि म्हणूनच आमच्यासारखे तरुण कार्यकर्ते दादांच्यावरती प्रचंड जीवापाड प्रेम का करतात, तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यालाही स्वतः अजितदादा फोन करून विचारत जर असतील की बाबा कशी परिस्थिती आहे, काय चाललं रे तुझं, म्हणजे ग्राउंडवरती सुद्धा दादांचं किती बारकाईने लक्ष आहे. आणि असा नेता महाराष्ट्राने कधीही पाहिलेला नाही आहे, ते एकमेव नेता महाराष्ट्राने पाहिला ते म्हणजे अजितदादा.
दुसरी गोष्ट, शरद पवार गटही आपल्याबरोबर आहे. शरद पवार गटाचे काही कार्यकर्ते आपल्याकडे सहभागी आहेत का?
100% शरद पवार गटाचे तेवढेच, जेवढ्या आम्ही आमच्या पद्धतीने काम करतोय त्याच्याच पद्धतीने खांद्याला खांदा लावून शरद पवार गटातील सर्वच कार्यकर्ते काम करत आहेत. जुने हेवे दावे प्रत्येकजण विसरून जसं ठाकरे बंधू भावकी एकत्र आली त्याच पद्धतीने पवार कुटुंबही एकत्र आले. पवार कुटुंबाचे जेवढं जरी कार्यकर्ते दोन्ही वेगळे होते तरी ते एक कुटुंब म्हणूनच काम करत असतात, तेही आता एकत्र आले.
Ajit पवारांनी वादा केला होता की मी PMPL free करेल आणि मेट्रो फ्री करेल, वास्तवात येईल?
हे वास्तवात येईल का नाही हे दादांनी जे जे बोललंय ते आजपर्यंत करून दाखवलंय. त्याच्यामुळं दादांनी जे दिलेला वादा आहे तो 100% पूर्ण होणार आहे. कारण दादा हे एकतर बोलत नाहीत आणि बोलल्यानंतर ते 100 नाही 1 लाख टक्के करून दाखवणार, एवढा मात्र आम्हाला आत्मविश्वास आहे. निस्ताच हा दादाचा वादा आहे म्हणूनच अजित दादा आहे.
महापालिकेत सत्ता येईल?
100% महापालिकेमध्ये सत्ता आली पाहिजे. तुम्हीच सर्वसामान्य जनतेने विचार केला पाहिजे. ज्या PMCला आशिया खंडामध्ये एक नंबर होती ती आज कर्जबाजारी कुणी केली हेही आपण सर्वांनी पाहिलंय. तर ही सत्ता आल्यानंतर तुम्हा आम्हा सर्वसामान्य नागरिकांचाच फायदा होणार आहे. त्याच्यामुळंच आम्ही सगळ्या नागरिकांमध्ये घरोघरी जाऊन प्रचार केला आहे की बाबा रे, आपण प्रलोभनाला बळी न पडता, कुणी जे सांगतंय किंवा काय बोलतंय ह्याच्यावरती न करता ज्यांनी काम केलं ह्या काम करणाऱ्या माणसांना आपण पाठिंबा दिला पाहिजे, एवढं आम्ही घरोघरी जाऊन सांगितलंय आणि त्याचा नक्कीच परिणाम आम्हाला दिसून येतोय. प्रचंड लोकांनी आता हातात इलेक्शन घेतलेली आहे. अजितदादांचं वारं हे अखंड पुणे शहरामध्ये व पिंपरी चिंचवड शहरामध्ये आम्हाला दिसून येतंय. आम्हाला घरात गेल्यानंतर अधिकच सांगावं लागत नाही, आम्हाला सगळं माहिती आहे. आम्ही दादांचे कार्यकर्ते आहोत, दादांचं काम आम्ही पाहिलंय असं सांगितल्यानंतर ती लोकं म्हणतात दादांचं काम आम्ही पाहिलंय आणि चांगल्या पद्धतीचं आम्हाला प्रतिसाद घरोघरी मिळाला आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की अजितदादांनी जे वादा केला आहे, पुणे महानगरपालिकेची सत्ता राष्ट्रवादीच्या ताब्यात येणार असल्याचं या ठिकाणी Ashok Shinde माजी सरपंचांनी सांगितलं आहे. निश्चितच आपण उद्या नक्की गुलाल कोणाचा असेल हे पाहणार आहोत. पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.